आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या काही शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. पत्र आहे शिक्षण आयुक्तालयाचं दोन सहा दोन हजार पंचवीसचं आणि हे पत्र शिक्षण विभागातल्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठविण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शिक्षकांच्या संदर्भात असणारं हे पत्र शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठविण्यात आलेलं आहे. त्यात माननीय राज्य प्रकल्प संचालक, माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय संचालक प्राथमिक व उच्च माध्यमिक, माननीय संचालक प्राथमिक, माननीय संचालक योजना, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, त्यासोबतच माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आणि माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व यांना पाठवण्यात आलेल्या या पत्राचा विषय आहे दिव्यांग प्रवर्गातून नोकरी मिळवलेल्या उमेदवारांची फेर मेडिकल तपासणी करून खोट्या प्रमाणपत्रधारक उमेदवारांवर कारवाई करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे व माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या पत्रानुसार राज्यात खूप मोठ्या प्रमाणात दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेऊन बरेच शासकीय निमशासकीय सेवेत दाखल झालेले आहेत. बोगस प्रमाणपत्रामुळे खऱ्या दिव्यांगावर अन्याय होत आहे. यासाठी दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार चौदा ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध अभियान राबविण्यात आले होते. सदर अभियानातून शासकीय व निमशासकीय सेवेत विविध विभागांमध्ये बोगस प्रमाणपत्राद्वारे नियुक्ती मिळालेल्या काही उमेदवारांची नावे निदर्शनास आली आहेत. तसेच बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सेवेत नियुक्ती मिळवल्याच्या तक्रारी दाखल झाल्या आहेत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयातील निर्देश व तरतुदीनुसार आपल्या कार्यालयामध्ये अथवा विभागामध्ये दिव्यांग प्रमाणपत्राद्वारे नियुक्त झालेल्या तसेच पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची खातरजमा करून घेऊन त्याचा अहवाल या कार्यालयास सादर करावा असं माननीय आयुक्त शिक्षण यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
अत्यंत महत्त्वाचं असणारं हे पत्र आहे जे आपण या ठिकाणी जाणून घेतलं. आपण हे पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.